उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना धमकीचा ईमेल करणाऱ्या दोघांना आता पोलिसांनी अटक केली आहे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून Buldhana तून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मंगेश वायाळ आणि अभय शिंगण असं या अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत आणि अटक करण्यात आलेले हे दोघेही आरोपी Buldhana तल्या देऊळगावचे रहिवासी असल्याचं कळतंय. महत्त्वाची बातमी आहे, उपमुख्यमंत्री Eknath Shinde धमकीचा ईमेल आला होता. जीवे मारण्याची धमकी ईमेलद्वारे देण्यात आलेली होती आणि या प्रकरणात आता मुंबई पोलिसांनी कारवाई केली आहे. गुन्हे शाखेकडून Buldhana तून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर मंगेश वायाळ आणि अभय शिंगण असं अटक करण्यात आलेल्यांची ही नावं आहेत आणि अटक करण्यात आलेले हे दोघेही आरोपी Buldhana च्या देऊळगावचे रहिवासी असल्याचं कळतंय. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडले गेलेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. कृष्णात, उपमुख्यमंत्री Eknath Shinde काल धमकीचा ईमेल आला होता, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणात दोन जणांना अटक झाल्याचं कळतंय. काय नेमके तपशील आहेत?
Buldhana इथून या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. काल Eknath Shinde यांना धमकीचा ईमेल करण्यात आला होता आणि त्यानंतर मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून Buldhana तून ह्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. मंगेश वायाळ आणि अभय शिंगण अशा दोघांची नावं आहेत आणि अटक करण्यात आलेले दोघेही Buldhana च्या देऊळगावचे रहिवासी आहेत. आणि नक्कीच कालच्या धमकीच्या या ईमेल नंतर सर्वत्र पोलिसांनी शोधाशोध केली होती आणि संबंधित ईमेल कुठून आला होता या संदर्भात सर्व टीम ज्या आहेत त्या रवाना केल्या गेल्या होत्या आणि अखेर Buldhana तून च्या देऊळगावमधून या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. मंगेश वायाळ आणि अभय शिंगण असे या दोघांची नावं आहेत, पण ते कोणत्या कारणास्तव या हा धमकीचा ईमेल करण्यात आला होता या संदर्भातली अद्याप माहिती समजलेली नाही. हेतू नेमका काय होता या संदर्भातला तपास जो आहे तो सध्या मुंबई पोलिसांकडून सुरू आहे.
ठीक आहे कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.